Everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आता आम्ही चाललो आहे बाहेर डिनरसाठी आणि मग तिथूनच कलंगूटच्या आम्ही त्या लेनमध्ये जाऊ, तिथे थोडीफार शॉपिंग करू, because मला एक दोन गोष्टी जियानासाठी परत घ्यायच्या आहेत ज्या त्या दिवशी नाही मिळाल्या. तर आम्ही ते सगळ्या गोष्टी जर मिळाल्या तर घेऊ, अदरवाईज आम्ही रिटर्न. थोड्याच वेळ आधी मी जियानाला कॉल केला होता, सगळ्यात बाबांनी फोन कापला आणि मग परत त्यांचा मला कॉल आला की नाही नाही व्हिडिओ कॉल नको करू. मी म्हटलं का? तर ते बोलतात की नाही असू दे, तू जर आणखी व्हिडिओ कॉल करशील तर काय प्रणव काय बोलले ते,
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही करा बा तुमचे कामं आणि हां उगाच इकडे नको.
एन्जॉय. म्हणजे हा प्रणवही तसंच आहे आणि बाबाही तसेच आहे, <laughs> सारखी आहेत.
मी हिला पहिलेच म्हटलं होतं नको करू म्हणून.
म्हणजे अरे ऑब्व्हियसली, पण काल बोलणं झालं होतं तर असं वाटतं ना की आज बोलून विचारू द्या बाबा कसे आहे म्हणून.
हो तुला आठवण आहे.
पण एनिवेज त्यांनी कॉल केला आणि ती ॲज युजल तिने आम्हाला काही भाव नाही दिला, ती मस्त खेळत होती आणि ती खूप एन्जॉय करत आहे.
कारण आपल्या खेळण्यामध्ये इतकी बिझी होती, आम्ही तिला फोन म्हणजे आम्हालाच कट करावा लागला ॲट the end.
हां, बाय तरी.
ती बाय करायला पण तयार, तिला फुल फ्रीडम आहे तिथे आणि ती आपली लाईफ छान एन्जॉय करत आहे. आणि ती म्हणते मम्मा डॅडी तुम्ही पण तुमची लाईफ एन्जॉय करा, असं होतं ते.
<laughs> अच्छा असं म्हणते का? चांगलं आहे बाबा.
चला तर मला
मलाच मलाच राहून राहून आठवण येते वाटते.
चला मॅन्डेटरी स्कार्फ हा नागपूरकरांचा पॅटर्न बांधावा लागतो. पंजाबी किचन मध्ये आम्ही आलेलो आहे. भूक लागलेली आहे, दीपालीला नाही लागली आहे पण मला लागलेली आहे.
तर आता येथे शिवजयंती, तर त्याच्यामुळे इथे ढोलताशा पथक जे आहे त्यांची ती प्रॅक्टिस करत आहेत आणि अप्रतिम प्रॅक्टिस त्यांनी केलेली आहे आणि सगळे प्रॉपरली रिदममध्ये होते. बागा बीचला आम्ही आलेलो आहे. Let's see काय काय आहे नवीन तिथे. याच्या अगोदर आपण कधी आलो होतो? दोन हजार दोन हजार एकवीस नंतर आता आम्ही व्हिजिट करतोय. Let's see.
ते खाली बघ ना.
इथून नाही जावं लागेल ना आपल्याला, असं जाऊ ना. हां, आपण असं. आणि इथे चालू झाले हाय टाईट्स आणि या हट्स पूर्ण पाण्यामध्ये गेल्या.
The next morning.
आता मागवलेलं आहे बाहेरूनच फूड, कारण काल भरपूर थकलो. तर आता आम्ही करू थोड्याच वेळात लंच. ठीक, thank you.
Papad,
papad,
barbecue.
दही, <laughs>
इथे दही देतात ते सगळेच.
हम्म. गरम वातावरण आहे ना. आणि ही थाळी विथ रायता.
तुझी थाळी.
वा.
A few moments later.
Yes, तर आजचा डे हा खूप रिलॅक्स होता. आज आम्ही दिवसच असा ठरवला होता की एक दिवस रिलॅक्स करू, because काल साऊथ गोवा झालं होतं आमचं, म्हणून मग आज कुठेच बाहेर गेलो नाही. आणि प्रणव गाडी चालवून खूप दमलेला होता <laughs> म्हणून प्रणव आज दिवसभर चक्क झोपलेला होता. आणि मी दोन ते तीन मूवीज बघितल्या नेटफ्लिक्सवर. तर आणि काही एडिटिंगचे कामं होते जे कालचे, म्हणजे जे मला उद्या पोस्ट करायचे ते मी आज करून सगळे ठेवलेले आहेत. आणि माझी एक फ्रेंड आहे, ती पण आज गोव्याला आली आहे. तिचं आत्ताच रिसेंटली न्यूली मॅरिड आहे ती. फोर्थ ऑफ फेबला तिचं आत्ता लग्न झालं चार पाच दिवसापूर्वी. आणि तिचं लग्न पुण्याला होतं, पण आम्ही जाऊ नाही शकलो because आमच्या घरी पण प्रोग्राम होता आणि आम्हाला इकडे पण यायचं होतं. मग जियानाचा प्रश्न होता म्हणून आम्ही ते लग्न स्किप केलं होतं. पण ती गोव्याला आलेली आहे, तर तिचा मला फोन आला होता की let's catch up, म्हणून आज आम्ही भेटणार आहोत मंदार आणि वैष्णवीसोबत. प्रणव फर्स्ट टाइम भेटेल ना?
हम्म. दोघांना पण लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असेच आनंदी राहा जसे आहात तुम्ही.
येस.
<laughs>
आणि तर आम्ही त्यांना भेटणार आहोत आज. तर कुठे जाऊ हे तर तुम्हाला पुढे कळेलच. येस, तर वैष्णवी माझी पुण्याला फ्लॅटमेट होती. जेव्हा मी पुण्याला जॉब करायची टू थाउजंड सेवन्टीनमध्ये, तेव्हा ती तेव्हा मग तिची आणि माझी ओळख झाली होती. तेव्हापासून आम्ही फ्रेंड्स आहोत आणि आम्ही लास्ट टू थाउजंड एटीनमध्ये भेटलो होतो. पण आम्ही over call every month every weekend आम्ही बोलतो, तर आम्ही ओव्हर कॉल कॉन्टॅक्टमध्ये आहोत. आणि आज ती तिच्या नवऱ्याबरोबर <laughs> मला भेटायला आम्हाला भेटायला येणार आहे.
ही जी भेट आहे ही वैष्णवी आणि मंदारसोबत ही माझी पहिली भेट आहे. दीपाली या अगोदर भेटलेली आहे वैष्णवीला, पण लग्नानंतर आम्हाला त्यांना शुभेच्छा पण द्यायच्या आहे आणि डिनरला पण सोबत घेऊन जायचं आहे.
<laughs>
आणि इतक्या सुंदर डेस्टिनेशनवर आम्ही दोघं त्यांना भेटत आहे याचा पण आनंद एक वेगळा आहे. आणि हो, आता भरपूर काही गोष्टी होईल, आम्ही सेम फील्डमधले आहे आणि अशा भरपूर काही गोष्टी आम्ही एकमेकांसोबत शेअर करू.
हम्म.
एक मिनिट थांबू,
हे बघा, रोज घराच्या बाहेर निघतो, चाबी चाबीच विसरतो आम्ही. म्हणजे नागपूरलाही असंच आहे आणि इथेही असंच आहे. मिळाली का चाबी?
जास्तीची बडबड करत तू विसरतच नाही काही, बाहेर जाते नाही काही किराणा घेऊन येत नाही. मग
पण प्रणव, तू नेहमी नेहमी इवन बाबा पण तेच म्हणतात तुला, बाबा आणि आई पण तेच म्हणतात की चाबीच विसरतो.
हंड्रेड पर्सेंट कोणी लक्ष नाही ठेवत. जबाबदारी किती आहे डोक्यावर.
कसल्या कसल्या वे. आता वाजले आहे साडेसात, आम्ही निघतोय. वीस मिनटं इथनं अर्पोरा बीच दाखवते, तिथे ते भेटणार आहे आम्हाला. मग तिथून आम्ही पुढे जाऊ. चला. आणि चाबी मिळाली आमची, होती आमच्या जवळच.
कुठे लोकेशन? कोण काय विसरला तर?
आणि सिक्स किलोमीटर दाखवते, एटीन मिनिट्स. हॅलो, बसा बसा बसा.
हा
आम्ही गोवा.
तुम्ही हा गोव्यात आहे म्हणून.
काय म्हणते, कशी सुरू आहे लाईफ?
मस्त.
आत्ता चालू झाली आहे.
आता तर सुरू झाली आहे. चार पाच दिवस झाले.
म्हणजे आम्हाला फार चेंज नाही आहे. आमचे घरचे एकमेकांना ओळखतात.
ओळखतात, हा ओळखतो.
आम्ही दोघांना आठ नऊ वर्षापासून ओळखतो, सो
भारी वाटतं पण हा, नवीन नवीन.
भारी वाटतंय.
तेच.
येस, सो आम्ही इथे आलेलो आहे. वैष्णवी, आपण राजस्थानमध्ये आलो, गोव्यामध्ये नाही आलो.
एकदम ट्रान्सफॉर्मेशन आहे.
हा.
बसा बसा आतमध्ये बस, छान कम्फर्टेबल.
म्हणजे इकडनं
दे ओ कदी आवो नी बादिला मार दे ओ जो थारी बाट घणी। ओ कदी आवो नी रसिया मार दे ओ जो थारी बाट घणी। ओ आवने जावने के गया कर गया कोले
आपण पुण्याला पण थाळी खायलाच जायचो.
सुगंध आला ना.
आवने जावने के गया कर गया कोले अने ओ गिणता गिणता।
Thank you.
एक फोटो निकाल दो हमारा.
हे आपण हा.
क्या अच्छा लगा नागपुर की गोवा?
सब दूर जाते हैं एक एक महीने में.
अच्छा, सब जगह एक एक महीना.
<laughs>
अच्छा, एक्सप्लोर हो रहा है सब.
सब दूर घूमना भी चाहिए.
हाँ, नहीं,
हम्म.
क्या है, क्या करें, बेंगलोर चल जाएंगे.
सही है, सही है. हम्म.
बैंगलोर में भी है.
अरे, हेच लोक शिफ्ट करत असेल, यांना शफल करत असेल.
हा, शफल.
हा.
ते इंटरनल असतो थोडंसं त्यांचं.
हम्म.
हा.
सुंदर ॲम्बियन्स आहे. जेवण आटोपलेलं आहे आणि आता आम्ही जातोय परत वापस आमच्या हॉटेलकडे. आणि खूप सुंदर भेट होती आणि खूप सुंदर टाइम आम्ही स्पेंड केला. बघू आता पुढे जाऊन आता आमचा नेक्स्ट प्लॅन काय बनतो. तर येस, तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा, असंच आम्हाला प्रेम देत राहा. आणि
Thank you, thank you for the treat.
Thank you.
थांबा, वाटला जेवण तुम्हाला?
जेवण खूप मस्त होतं. राजस्थानी फ्लेवर गोव्यामध्ये भेटणं was a rare thing, but it was a great experience.
Yes, आणि आमचा पण वेळ हा खूप सुंदर तुमच्यासोबत स्पेंड झाला. अनएक्सपेक्टेड मीट होती, बट येस, आम्ही खूप एन्जॉय केलं. भरपूर काही गोष्टी, असं वाटलंच नाही की आपण फर्स्ट टाइम भेटलो.
First time भेटलं.
आणि याच्या अगोदर असं वाटलं भरपूर वेळ भेटलेलो आहे आपण. आणि खरंच खूप अमेझिंग टाइम स्पेंड झाला. हे घुमर ट्रेडिशनल थाली रेस्टॉरंट, राजस्थानी थाली तुम्हाला इथे मिळेल. चला तर आता निघूया. <laughs>
घरी जात होतो आणि
एक्सपर्ट आहे आपण या कामात.
आणि काही वेगळाच गोंधळ झाला जयपूरला.
टायर
हे बघा, इथं झालाय टायर पंक्चर. सो आता पण बरं झालं आपण निघालो नाहीत ना, अदरवाईज.
हा तेच. आणि चेक लवकर केलं तर बेटर झालं, अदरवाईज रोडमध्ये मग वेळेवर काहीतरी आहेत.
हा हम्म
दोन दोन एक्सपर्ट कामाला लागले, सॉल्व्ह होऊन जाईल लवकर.
आहे. आणि आणि हे दोघं फक्त बघत आहे. हा वैष्णवी,
बघतायत मस्त.
आपल्याला वाटलं की हे दोघं चेंज करतील स्टेफनी, पण हे बघत आहेत.
हे बघत आहेत, दुसरं चेंज करतायत.
हुशार पोर आहेत आपले, काम करून घेतात. हा बघा बघा, हे सांगत इन्स्ट्रक्शन देते दोघं.
तो भैया वो आ रहे हो भेज रहे हैं.
दिलेत का इन्स्ट्रक्शन दिले?
म्हणून तुम्ही गाडी बघताना सगळ्यात अगोदर त्याची स्टेपनी, जॅक, त्याचे पाणी सगळं बघा आणि मग गाडीमध्ये बसा.
स्टेफनी बघा, पाणी बघा.
जे रेंटवर फोर व्हीलर घेणार त्यांच्यासाठी हे इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन आहेत, तर तुमच्यासोबत अशी ट्रॅजेडी होऊ शकते कधी पण.
हो, आम्ही सेफ सेफ प्लेसवर आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही एवढं काळजी नाही.
पण त्यांच्या त्या गाडीची अशी इच्छा आहे की प्रणवनी बारा वाजता पोहोचून जयपूरमध्येच केला पाहिजे. येस, तर आता वाजले रात्रीचे साडे अकरा आणि ते हेल्पसाठी आमच्याकडे आता आलेले आहेत आणि शॉप वगैरे सगळं बंद झालंय. बरं झालं हा तुम्ही दोघं होते सोबत, नाही ते एवढ्या इतक्या अंधारात, म्हणजे आजूबाजूला पूर्ण अंधार आहे,
हो ना, अदरवाईज ते एकटं वाटलं असतं खूप. हम्म. आपण चौघं होतो त्यामुळे आपल्याला काही जाणवलं नाही.
वाटलंच नाही. हा, म्हणून जर तुम्ही गोव्याला येत असेल तर प्लीज गाडीमध्ये सगळं चेक करा, सगळं टूल बॉक्स आहे की नाही, स्टेफनी आहे की नाही. आमच्या गाडीमध्ये टूल बॉक्स पण नव्हता आणि जॅक पण नव्हता, म्हणून ते आता जॅक घेऊन आले आणि चेंज करून देते. येस, आणि आता आपण परत कधी भेटू? <laughs> आता हा आता तुम्ही नागपूरला या.
लवकरच आता आम्ही नागपूरला ट्रा प्लॅन करू.
खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून.
नक्की भेटू लवकर खूप. आणि या या इन्सिडेंटमुळे आपल्याला थोडा एक्स्ट्रा टाइम मिळाला.
<laughs> आणि मंदारला आयुष्यभर लक्षात राहील.
हा, की चांगला इन्सिडेंट होता.
आणि हिचं लग्न आता सिक्स डेज बिफोर झालेलं आहे.
हा, सो आमच्या हनीमून मधला फर्स्ट डे मध्ये आम्ही हा इन्सिडेंट आता
फर्स्ट डे. तुझी बायको तू घरीच घेऊन जाणार आहे.
Bye bye.
चल नागपूरला ये आता.
Yes, bye bye, done.
या मस्त लॉंग स्टे साठी आम्ही येऊन पेंच, ताडोबा सगळं फिरवतो.
खूप छान वाटलं तुमच्या दोघांशी भेटून.
Tadoba आपण नक्की जाऊ. ताडोबाचा एकदम प्लॅन ऑन ठेवू आपण.
प्लॅन करू आपण ट्रिप.
हा, आणि छान आठ दिवसाच्या सुट्ट्या घेऊन या.
चालेल.
मला तर वर्क फ्रॉम आहे, काही इश्यू नाहीये.
हा.
मला सुट्ट्या घ्यावं लागेल.
तोपर्यंत आपण
तोपर्यंत तुला पण तुझी चेंज होऊन जाईल कंपनी.
तोपर्यंत तुझं स्विच करेल आपण.
फक्त के वाली लाईन काय कट कर, नाहीतर
करायची.
होऊन जाईल, एक स्विच मिळाला की तशी कंपनी फॉर्म होईल.
ऑफिशियल.
हा. भेटू नक्की, लवकर भेटू.
येस. जियाना मोठी व्हायच्या आधी मावशी लवकर ये आता.
बघायचं तिला, मी येईल आणि ती मोठी होऊन जाईल.
चल, येस, बाय बाय.
चला,
बाय बाय.
काही लागलं तर कर. आहे मी अजून उद्या उद्याचा
येस, तुम्ही तुम्ही आता एन्जॉय करा.
उद्या एन्जॉय करा बर्थडे.
यांचा हनीमून होता आणि यांना आम्ही डिस्टर्ब केलं.
हा, पण मला खूप भारी वाटलं भेट, खूप दिवसांनी भेटलो आपण, सो भारी वाटलं.
तेच.
मराठी.
चलो भेटू हा, बाय बाय.
चल, बाय बाय.
काळजी घे, नीट जा.
हो हो, तू पण.
किती वाजले ग?
नाही, बारा वाजायचे आहेत.
चला,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pranav, happy birthday to you. काय खाऊ घालायचीच घाई आहे.
thank you so much. पाचवा बर्थडे आहे ना सोबत?
Happy birthday. हो, twenty twenty thirty seven, fifth birthday.
पाचवा ना? पाचवा बर्थडे आम्ही सोबत सेलिब्रेट करत आहे माझा. जियाना नाही आहे, बट मी तिला खूप मिस करत आहे. I love you Ziana and thank you so much Deepali.
Cake छान आहे ना?
छान.